नमस्कार मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत की फलकलेखन करताना खडू कसा धरला पाहिजे, नेमका खडूची पोझिशन काय आहे. आज अगदी सिंपल ट्रिक सोबत आपण काम करूयात. इथे एक अँगल घेतलेला आहे जो की कोन आहे पंचेचाळीस अंशाचा. पंचेचाळीस अंशामध्ये देवनागरी सुलेखन हे केलं जातं आणि त्यासाठी
इथे आपण पाहूयात की ज्या प्रकारे कोन घेतला होता त्याच पद्धतीने खडू आपण इथे ठेवतोय आणि त्याच प्रकारे तो अँगल, तो कोन तिथे काढून घेतोय. म्हणजे आपल्याला एक आयडिया येते की लिखाणासाठी गरजेचा जो कोन आपल्याला घ्यायचा आहे त्याच प्रोसेसने त्याच प्रोसेसने अगदी खाली आणि वर त्याचा आपल्याला स्टार्ट टू एंड शेवट करायचा आहे. इथे आपण पाहतोय की खडूचा आकार हा अगदी दंडगोलाकार आहे आणि तो सिलेंडरिकल आकार आपल्याला धरायला बराच जड जातो लिखाण करताना. आणि हे लक्षात घेतलं पाहिजे की आपल्याला इथे अंगठा आणि दोन बोटांचा सपोर्ट देऊन या खडूला पकडून या पद्धतीने रेष ओढायची आहे.
आपल्याला घ्यायचा आहे. अशाच पद्धतीने आपल्याला या सर्व रेषांचा सराव, म्हणजे डावीकडून इकडे ही बाजू स्पर्श करेल आणि उजवीकडून या रेषेची या दोन बाजू अशा स्पर्श करतील. तर जर ही रेष अशी वर जात असेल आपल्याकडनं किंवा अपूर्ण राहत असेल किंवा हा सराव असा खाली करत होत असेल आपल्याकडनं किंवा या रेषेमध्ये अँगल चेंज होत असेल, असे बोथट आकार होत असेल, तर पूर्णपणे आपण चुकीचं काम किंवा सराव करतोय हे लक्षात आपण घेतलं पाहिजे. त्यासाठी शार्प एज आणि तो अँगल इथे ठरवला होता, तोच अँगल, तोच कोन, तोच बॅलन्सने आपण स्टार्ट आणि एंड या रेषेचा करणार आहोत. असा सराव आपण अगदी आडव्या रेषेंसाठी सुद्धा करू शकतो आणि यासाठी आडव्या रेषेला सुद्धा आपण पॅरलल समांतर दोन रेषा टाकून या ठिकाणी या पद्धतीने या रेषांचा सराव आपल्याला करून घेता येईल.
सिंपल
साध्या पद्धतीने फलक लिखाण करण्यासाठी जे आवश्यक असतात उभ्या रेषा आणि आडव्या रेषा यांचा.
शाळेतील मुलांकडनं किंवा ज्यांनाही फलक लिखाण शिकायचं आहे त्यांचा हा बेसिक पहिला सगळ्यात महत्त्वाचा पार्ट राहील.